दोन हजार चौदा साली भाजप तब्बल एकशे बावीस जागा मिळवत राज्यातला क्रमांक एकचा पक्ष झाला. भाजप सत्तेत आला. सुरुवातीला शिवसेना पक्षातर्फे मंत्रिपदासाठी हट्ट धरण्यात आला, पण भाजपने सरकार स्थापन करत मंत्रिपदाचं वाटप देखील केलं. शिवसेना नरमली आणि सत्तेमध्ये सामील झाली. चौदा ते एकोणीस या काळात एकूण तेहतीस कॅबिनेट मंत्री तर अठरा राज्यमंत्री झाले होते. यापैकी कॅबिनेट मंत्रिपदावर फक्त सात मंत्री शिवसेनेचे राहिले होते. अर्थात दोन हजार चौदाच्या फडणवीसांच्या मंत्रिमंडळावर भाजपच्या नेत्यांचाच पगडा होता. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या नेत्यांकडे चांगली खाती देत एक हाती सत्ता भाजपकडे राहील याची पुरेपूर काळजी घेतल्याचं दिसून येत होतं. सध्या देखील असंच काहीसं चालू असल्याचं दिसतं. गेल्या वेळी तब्बल एकशे बावीस जागा जिंकत मंत्रिमंडळात पॉवर पोझिशनमध्ये असणाऱ्या भाजपकडे यावेळी तर एकशे बत्तीसचा आकडा आहे. एकनाथ शिंदेंना दिलेलं बळ आणि सध्या सत्ता स्थापनेत निर्माण झालेल्या अडचणी पाहता भाजपचे नेते आता अजित पवारांना सुद्धा पॉवर पोझिशनमध्ये आणणार नाहीत असं बोललं जात आहे. थोडक्यात आलेला एकशे बत्तीसचा नंबर आणि आजवर झालेल्या चुका हे सगळं पाहता देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा सुपर कॅबिनेट आखताना दिसतील असं बोललं जात आहे, ज्यामध्ये प्रमुख चार ते पाचच नेते असतील ज्यांच्याकडे अधिक अधिक खाती देऊन देवेंद्र फडणवीस भाजपच्याच नेत्यांचं वर्चस्व महायुतीच्या मंत्रिमंडळात निर्माण करताना दिसू शकतील. देवेंद्र फडणवीसांच्या कॅबिनेटमधले टॉप पाच महत्त्वाचे नेते कोण असू शकतात, त्यांचं महत्त्व सर्वाधिक का ठरू शकतं आणि हे महत्त्व निर्माण करून देवेंद्र फडणवीस पॉवर पोझिशनमध्ये कसे पोहोचू शकतात समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. भाजपच्या मंत्रिमंडळातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं नाव असेल ते चंद्रकांत दादा पाटलांचं. दोन हजार चौदा साली chandrakant patil हे फडणवीसांच्या मंत्रिमंडळातले क्रमांक दोनचे महत्त्वाचे नेते होते. त्यांच्याकडे महसूल, सार्वजनिक बांधकाम, सहकार अशा एकूण बारा वेगवेगळ्या खात्यांचा कार्यभार होता. चंद्रकांत दादांचं वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात बारा खात्यांचा कारभार असतानाही एकाही त्यांच्या खात्यावर आरोप झाले नाहीत. एकीकडे pankaja munde किंवा एकनाथ खडसे हे आरोपांच्या फैऱ्यात अडकलेले असताना चंद्रकांत पाटलांनी महत्वाची आणि सहज टार्गेटवर असणारी खाती एक हाती सांभाळली होती. chandrakant patil यावेळी सुपर कॅबिनेटमध्ये सगळ्यात वरच्या पोझिशनवर असण्याची देखील काही कारणं आपल्याला सांगता येतात, जसं की मराठा टाळून मुख्यमंत्री द्यावा की नाही ही आज भाजप समोरची सगळ्यात मोठी अडचण असल्याचं सांगण्यात येतं. अशावेळी मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असणाऱ्या चंद्रकांत पाटलांनी मराठा आंदोलनकर्त्यांसोबत डायलॉग कायम ठेवलेला आहे. संघाची पार्श्वभूमी आणि एबीव्हीपीची बॅकग्राऊंड, पुण्यातल्या कोथरूड सारख्या मतदारसंघात स्वतःची निर्माण केलेली ताकद, या गोष्टी चंद्रकांत पाटलांना पॉवर पोझिशनमध्ये आणताना दिसतात. आज भाजपला एकनाथ शिंदे एकीकडे अडचणी निर्माण करत असल्याचं चित्र आहे. अशा वेळी भविष्यात अजित पवार सुद्धा आपलं वर्चस्व प्रस्थापित करत भाजपच्या अडचणी वाढवू शकतात.
पुणे शहर आणि महानगरपालिकांच्या निवडणुका लक्षात घेऊन पुणे जिल्ह्यात अजितदादांचं महत्त्व मर्यादित करण्यासाठी फडणवीसांच्या मंत्रिमंडळात chandrakant patil हे महत्त्वाच्या आणि बऱ्याच वरच्या क्रमांकावर असू शकतात असं आपल्याला आता म्हणता येतं. भाजपच्या मंत्रिमंडळात दुसऱ्या क्रमांकाचं स्थान असू शकतं ते म्हणजे पंकजा मुंडे यांचं. ओबीसी मतांनी भाजपला विधानसभेला तारलंय असं राजकीय विश्लेषक सांगतायत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ओबीसी मतांचं ध्रुवीकरण झालं असलं तरी ओबीसी अंतर्गत असणाऱ्या जात समूहांना आपापला वाटा देणं भाजप समोरचं प्रमुख आव्हान असणार आहे. आजच्या वंजारी समाजात गोपीनाथ मुंडे यांना असणारं स्थान अबाधित आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये पंकजा मुंडे बॅकफूटवर फेकल्या गेल्यानंच वंजारी समाज भाजपपासून दुरावला जाऊ लागला. पंकजा मुंडेंना पुन्हा विधिमंडळाच्या राजकारणात आणत किमान डॅमेज कंट्रोल करण्याचं काम भाजपने केलंय. पण निवडणुकांपुरतं पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करून पुन्हा पंकजा मुंडेंना टाळण्यात आलं तर वंजारी जात समूहात चुकीचा मेसेज जाऊ शकतो याची जाणीव भाजपला आहे. पर्यायानं भाजपच्या नव्या मंत्रिमंडळात पंकजा मुंडेंचं स्थान महत्त्वाचं असू शकतं. विशेष म्हणजे अमर्याद महत्त्वाकांक्षांची चूक ही मोठी असू शकते याची जाणीव पंकजा मुंडेंना झाली असल्याचं बोललं जातं. अर्थात मराठवाडा आणि ओबीसी मतांची गणितं पाहता, भविष्यात येऊ घातलेलं महिला आरक्षणाचं विधेयक पाहता केंद्रीय हायकमांड महाराष्ट्रात पंकजा मुंडेंना कॅबिनेटमध्ये महत्त्वाचं स्थान देताना दिसू शकतं. भाजपच्या मंत्रिमंडळात तिसऱ्या क्रमांकाचं स्थान असू शकतं ते म्हणजे गिरीश महाजन यांचं. गिरीश महाजन हे उत्तर महाराष्ट्रातनं येणारं महत्त्वाचं भाजपचं नाव. फडणवीसांचे अत्यंत विश्वासू आणि संकटमोचक म्हणून त्यांना ओळखलं जातं. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात ते आजवर कॅबिनेट खात्यांचे मंत्री राहिलेले आहेत. यावेळी त्यांच्याच मतदारसंघात त्यांच्या अडचणी वाढवण्यात आल्या होत्या, पण गिरीश महाजनांनी हे चक्रव्यूह भेदून काढलं. उत्तर महाराष्ट्रात सध्याच्या राजकारणात शिवसेना ठाकरे गट आणि पवार गटानं आपला बळ वाढवण्याचा प्रयत्न केलाय. अशावेळी लेवा पाटील मराठा या राजकारणाला समांतर राजकारण करताना गिरीश महाजन यांचं महत्त्व अबाधित ठेवणं आवश्यक ठरतं. साहजिकच गुज्जर समाजातनं येणाऱ्या आणि ओबीसी प्रवर्गातल्या आणि उत्तर महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते म्हणून गिरीश महाजन हे भाजपच्या मंत्रिमंडळातले क्रमांक तीनचे महत्त्वाचे नेते ठरू शकतात. भाजपच्या मंत्रिमंडळात चौथ्या क्रमांकाचं स्थान असू शकतं ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळेंचं. चंद्रशेखर बावनकुळे हे सध्या भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत. विदर्भातनं येणारे ओबीसी समाजातले महत्त्वाचे नेते म्हणून बावनकुळेंचा उल्लेख हा केला जातो. प्रदेशाध्यक्ष म्हणून लोकसभेच्या निकालानंतर त्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं. असं असलं तरी विधानसभेच्या निकालाने त्यांना तारलेलं आहे असं म्हणता येतं. दोन हजार चौदाच्या मंत्रिमंडळात बावनकुळेंकडे ऊर्जा मंत्रालयाचा कारभार होता. यावेळी सुद्धा बावनकुळेंना महत्त्वाचं मंत्रिपद मिळू शकतं असं बोललं जातंय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमुळे केंद्रीय हायकमांडसोबत त्यांचा सुरू असलेला डायलॉग. विदर्भातल्या ओबीसी आणि तेली समाजात त्यांना महत्त्वाचं स्थान आहे. याशिवाय कॅबिनेट मंत्रिपदासहित प्रदेशाध्यक्षपदाचा अनुभव सुद्धा त्यांच्या गाठीशी आहे. परिणामी बावनकुळे सुद्धा आपल्याला भाजपच्या मंत्रिमंडळात महत्वाच्या स्थानावरती विराजमान झालेले निश्चित दिसू शकतात. भाजपच्या मंत्रिमंडळात पाचव्या क्रमांकाचं महत्वाचं स्थान असू शकतं ते म्हणजे रवींद्र चव्हाण यांचं. रवींद्र चव्हाणांकडे सध्याच्या महायुती सरकारच्या काळात सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाची धुरा होती, पण त्यांचं राजकीय महत्व हे एकनाथ शिंदेचे विरोधक म्हणून महत्वाचं ठरताना दिसतं. एक तर रवींद्र चव्हाण हे मराठा आहेत, ते एकनाथ शिंदेचा प्रभाव असणाऱ्या भागातनं येतात. पर्यायानं एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचं ठाणे जिल्ह्यातलं वाढतं महत्व हे मर्यादित करायचं असेल तर भाजप आपल्या मंत्रिमंडळात रवींद्र चव्हाण यांचं महत्व वाढवताना दिसू शकतो. रवींद्र चव्हाण यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री अशा पायऱ्या चढत असताना त्यांनी आपल्या राजकीय महत्वाकांक्षा मर्यादित ठेवलेल्या आहेत. पण हे करत असताना पालघर पासून ते सिंधुदुर्गपर्यंत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भिडत त्यांनी कोकणामध्ये आपलं राजकीय वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. देईल ते काम तडीस घेऊन जाण्याची वृत्ती पाहता भाजपच्या मंत्रिमंडळात सुपर फाईव्ह कॅबिनेटमध्ये आपल्याला रवींद्र चव्हाण यांचा चेहरा सुद्धा दिसू शकतो. अर्थात सध्या राज्याचा आणि भाजपचा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न अधिकृतरित्या भाजपच्या केंद्रीय हायकमांडने मिटवला नसला तरी देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील असं बोललं जातंय. आज भाजपचा आकडा एक हाती बहुमताच्या जवळच आहे. अशा वेळी सरकार हे कोणत्याही प्रकारे डॅमेज होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मंत्रिमंडळाचं विकेंद्रीकरण होईल, पण जास्तीत जास्त महत्वाच्या खात्यांचा कारभार या मंत्र्यांच्या हातात ठेवूनच पाच वर्ष कमीत कमी आरोप होतील याकडे आपलं लक्ष केंद्रित करताना भाजपचं हायकमांड आपल्याला दिसून येईल हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांच्या सुपर कॅबिनेटमध्ये कोणाची वर्णी लागेल? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.